नमस्कार भावांनो, अखेर आपल्या बकासूरने कोकणवासियांचा निरोप घेतलेला आहे. आज आपला बकासूर बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर कोकणामध्ये दाखल झाला होता. त्याला प्रमुख आकर्षण म्हणून बोलवलं होतं. तिथे आपला बकासूरने उपस्थिती दाखवून कोकण वासियांचं मन प्रसन्न केलं, मन जिंकली. बरेच जणांची इच्छा होती, कोकण वासीय प्रेमी आहेत, बकासूर प्रेमी, त्यांची इच्छा होती एकदा तरी बकासूरला बघायला मिळावं. ती आज इच्छा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे आज कोकणात बकासूर का गेला होता? विविली केलंबे स्पोर्ट क्लब आयोजित बैलगाडा शर्यत स्पर्धेसाठी आपला बकासूर प्रमुख आकर्षण म्हणून दाखल झाला होता. धमाकेदार एंट्री झाली होती बकासूरची. तिथे ठिकाण होतं खानाविलकर मैदान, विवली आंबा बस स्टॉप, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे आपला बकासूर दाखल होता. ही तिथली दृश्य बघू शकताय. मंदिरामध्ये आपला बकासूर निवांत बसलेला आहे आणि बाहेरून सर्व प्रेक्षक गर्दी करून बघत आहेत बकासूरला. जेवढे बकासूर प्रेमींची, कोकणवासियांची इच्छा होती बघायची, ती आज फायनली पूर्णपणे स्वप्न पूर्णात आलेलं आहे. बघू शकता ही गर्दी बकासूरला बघण्यासाठी. हा मंदिर आहे, मंदिरामध्ये आपला बकासूर आहे. मंदिरामध्ये आपला बकासूर शोभतोच. मंदिरातला देव, बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर. कोकणवासियांचं मानावं तेवढं आभार कमीच आहे, कारण की आपला बकासूर बघू शकता एका मंदिरात होता, देवासारखा उभा राहिला होता. त्याचं दर्शन घ्यायला खूप गर्दी. शेवटी बकासूरने कोकण वासियांचं निरोप घेतलं. निरोप घेताना देखील खूप गर्दी होती. गर्दी बघू शकताय प्रेक्षकांची बकासूर सभोवताली खूप गर्दी, खूप काही सांगून जाते बकासूरवरील प्रेम कोकणवासियांचं. खरंच खूप त्या आयोजकांचं आभार मानावं तेवढं कमीच. विवली केलंबे स्पोर्ट यांनी जे आयोजित केलं होतं, त्यांनी बकासूरला बोलून घेतलं. तिथले जे बकासूर प्रेमी होते त्यांची इच्छा देखील पूर्ण करून घेतली. त्यामुळे आयोजकांचं आभार, धन्यवाद भावांनो.